नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमळगट्टा माळ म्हणजे काय, ती कशी सिद्ध करावी याविषयी माहिती सांगणार आहे. माता लक्ष्मीला कमळाची फुले फार आवडतात. माता लक्ष्मीचे वास्तव्य हे कमळाच्या फुलावरच असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रोज कमळाची एकशे आठ फुले अर्पण करावीत असे म्हटले जाते, पण रोज एकशे आठ कमळाची फुले अर्पण करणे शक्य नसते. म्हणून कमळाच्या फुलांच्या ज्या बिया असतात त्यापासून ही कमळगट्टा माळ बनवलेली असते. अशी कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अर्पण करावी. माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला किंवा आपल्या घरी जर श्रीयंत्र असेल त्यावर ही कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी. कमळगट्ट्याची माळ ही सत्तावीस मण्यांची, एकावन्न मण्यांची, एकशे आठ मण्यांची म्हणजेच बियांची असते. ही माळ आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये मिळू शकते. आपल्याजवळ श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र असेल तर तिथे ही माळ तुम्हाला मिळून जाईल. जास्त काही महाग नसते. सत्तावीस मण्यांची माळ ही चाळीस रुपयेमध्ये असते व एकशे आठ मण्यांची माळ ही फक्त नव्याण्णव रुपयाला मिळते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेमध्ये कमळगट्ट्याची माळ आवश्यक असते. या कमळगट्ट्याच्या माळेवर आपण लक्ष्मी मातेचे जप एकशे आठ वेळा केला तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होऊन ती चिरकाल आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करते. आर्थिक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी व कर्जमुक्तीसाठी आपल्या व्यवसायामध्ये, घरामध्ये बरकतीसाठी आपल्या घरी कमळगट्ट्याची माळ असणे आवश्यक आहे. दिवाळीतील लक्ष्मीपूजनासाठीही जप करण्यासाठी कमळगट्ट्याची माळ आवश्यक असते. तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेचे महत्त्व तर समजले, पण कमळगट्ट्याची माळ कधी आणावी व सिद्ध कशी करावी, त्या माळेची काळजी कशी घ्यावी, तर कमळगट्ट्याची माळ ही तुम्ही कोणत्याही शुभदिनी आणू शकता किंवा बुधवार, शुक्रवार या दिवशी तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ आणू शकता. साडेतीन मुहूर्तापैकी कोणत्याही शुभ मुहूर्तावर तुम्ही ही माळ सिद्ध करू शकता. गुरुपुष्य अमृताच्या मुहूर्तावरही तुम्ही ही माळ सिद्ध करू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही बुधवारी किंवा शुक्रवारी तुम्ही कमळगट्ट्याची माळ सिद्ध करू शकता. माळ सिद्ध करण्यासाठी प्रथम आपण एक आसन घेऊन त्यावर बसावे. आपले तोंड पूर्वेकडे करावे. एका तामणामध्ये कमळगट्ट्याची माळ ठेवावी. माळ प्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी, त्यानंतर दुधाने धुवून घ्यावी व परत पुन्हा एकदा पाण्याने धुवून घ्यावी. पाण्याने धुवून स्वच्छ झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ नवीन कापडाने ती माळ व्यवस्थित पुसून घ्यावी, कारण हे कमळाचे बी असतात, खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे माळ व्यवस्थित पुसून घ्यावी. त्यानंतर दुसऱ्या तांब्याच्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घालून त्यावर ही कमळगट्ट्याची माळ ठेवून घ्यावी. माळेला फुले, हळद कुंकू अर्पण करावे. लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्यांनाही फुले, हळद कुंकू अर्पण करावे. धूप दीप ओवाळून तुम्ही पंचोपचारे पूजा करून घ्यावी व लक्ष्मीला आवाहन करावे की हे लक्ष्मी माता, तुमच्या सेवेसाठी मी या कमळगट्ट्याच्या माळेचे पूजन केले आहे. तुमची कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहू दे. यानंतर आपल्याला येथे लक्ष्मी मातेचा एक मंत्रही म्हणायचा आहे. मंत्र ओम स्वर्णवती महाभगवती कमरूरूपिणी मम समस्त कार्यसिद्धी करी करी श्रसीमित द्रव्य प्रदाये स्थिर लक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्ही शंभर माळ म्हटल्यानंतर कमळगट्ट्याची माळ सिद्ध होते. पण शक्य आहे तेवढ्या वेळे म्हटले तरी चालते किंवा तुम्हाला लक्ष्मी मातेचा दुसरा कोणताही मंत्र येत असेल तर तुम्ही तो म्हणू शकता. मी येथे तुम्हाला दोन मंत्र सांगते, त्यापैकी एखादा कुठलाही मंत्र तुम्ही यावेळेस म्हटला तरी चालेल. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपतीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल. त्यानंतर दुसरा मंत्र सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. हे मंत्र तुम्ही म्हटले तरी चालेल. तुम्हाला जो येत असेल तो लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्ही म्हटला तरी चालेल. तुम्ही कमळगट्ट्याची माळ सिद्ध करत असताना मनापासून या सेवा कराव्यात. मनापासून श्रद्धेने निष्ठेने आपण एखादी सेवा करतो तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. ही माळ सिद्ध झाल्यानंतर लक्ष्मीमातेच्या मूर्तीवर किंवा फोटोला किंवा घरी श्रीयंत्र असेल त्या ठिकाणी तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ ठेवू शकता. परत ज्यावेळी तुम्ही लक्ष्मीमातेचा कधी जप करणार असाल त्यावेळी तुम्ही हीच कमळगट्ट्याची माळ घेऊन जप करू शकता. तुम्ही कमळगट्ट्याची माळ गळ्यातही धारण करू शकता, पण श्रीयंत्रावर ठेवलेली लक्ष्मी मातेच्या फोटोला अर्पण केलेली माळ तुम्ही धारण करायची नाही, तर त्यासाठी तुम्ही वेगळी माळ आणून ती सिद्ध करून मगच धारण करावी. तुम्ही कमळगट्ट्याची माळ तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. ही तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला बाहेर जात असताना किंवा एखाद्या कामात वारंवार अडचणी येत असेल तर तुम्ही ही माळ घालून बाहेर जाऊ शकता. तुम्ही कमळगट्ट्याची माळ सिद्ध केलेली माळ तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी त्याचे पूजन करू शकता. कर्ज झाले असेल तर अशी सिद्ध केलेली माळ तुम्ही गळ्यात धारण करू शकता. त्यावेळी तुम्हाला नवीन संधीही मिळतील. त्याबरोबर आपले कर्मही चांगले असले पाहिजे, कारण कर्माला अध्यात्माची जोड मिळाली तर तुमची प्रगती नक्कीच होते. कारण ज्याचे कर्म चांगले त्यांच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थ महाराज सदैव असतात. लक्ष्मी मातेची सेवा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंचीही सेवा करणे आवश्यक आहे. लक्ष्मी मातेच्या सेवेसोबत तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली तर त्यांचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. भगवान विष्णूंची कोणती सेवा करावी तर तुम्ही विष्णुसहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता. ज्या ज्या वेळेस तुम्ही लक्ष्मीमातेची सेवा करणार असाल त्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंसाठी तुम्ही विष्णुसहस्त्रनाम व व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता. कमळगट्ट्याची माळ ही कमळाच्या बियापासून तयार झालेली असते, त्यामुळे त्याची काळजी घेणेही आवश्यक असते. तर ही माळ खराब होत नाही, परंतु त्याची आपण आठवड्यातून एक दिवस एखाद्या डब्यात ठेवावी. त्यासोबत दोन कापराच्या वड्या ठेवाव्यात व दुसऱ्या दिवशी आपण ती पूजनासाठी घेतली तरी चालेल. माळेला एखाद्या वेळेस पाणी लागले असेल तर माळ स्वच्छ पुसून घ्यावी. तसेच माळ तुटली किंवा मणी खराब झाले तर माळ पाण्यामध्ये विसर्जित करावी व दुसरी माळ आणून पूजन करावे. आपल्यावर व आपल्या कुटुंबावर सदैव लक्ष्मीमातेची कृपादृष्टी राहावी यासाठी लक्ष्मीमातेच्या पूजनामध्ये कमळगट्ट्याची माळ आवश्यक आहे. यासाठी आपण कमळगट्ट्याची माळ आणून त्याची पूजन करून ती सिद्ध करावी व आपल्या देवघरात कमळगट्ट्याच्या माळेचे नेहमी पूजन करावे. कमळगट्ट्याच्या माळेविषयी संपूर्ण माहिती सांगण्याचा मी इथं प्रयत्न केला आहे, पण काही शंका असल्यास आपण कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.